Hi everyone, I am Pooja. Welcome back to my YouTube channel. तर आज मी तर खूपच छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. त्याचा टॉपिक असा आहे की यावर्षी मी एकूण किती नथ ऑर्डर्स इथे कंप्लीट केलेले आहेत किंवा आपले set orders, combo orders, bulk orders किंवा सिंगल ऑर्डर्स, तर या सगळ्यांची माहिती मी इथं शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला देखील नक्की आवडेल. तर सुरुवात आपली संक्रांती ऑफरपासून झाली होती यावर्षीची. तर तेव्हा मी बल्क ऑर्डर्सची ऑफर ठेवली होती. सो स्टार्टिंगला मला एक दोन तारखेनंतर सगळ्या ऑर्डर्स यायला लागल्या इथे, किंवा हे सेट देखील इथे ऑर्डर्समध्ये यायला लागल्या. पिकॉक नथी किंवा आपले जे पिंक ग्रीन कुंदनच्या नथी, ह्या सगळ्या नथींची ऑर्डर्स मला तेव्हा येत गेली. त्याच्यामध्येच मला सिंगल नथींची ऑर्डर देखील येत गेली, जसे की तुम्ही आता इथे बघू शकता संक्रांतीसारखी. आणि जी आपली संक्रांत वानसाठीचे जे ऑर्डर आहेत त्याच्या देखील इथं ऑर्डर्स मला येत गेल्या. तर मला आत्तापर्यंत पूर्ण वर्षामध्ये नऊशेच्या प्लस ऑर्डर्स इथे कंप्लीट झालेल्या आहे, ज्याच्यामध्ये मी सेटचे देखील काउंटिंग इथे घेतलेली आहे. तर तुम्ही देखील इथे बघू शकता, हे सगळे इंस्टाग्रामवरचे फोटो आहेत माझे, जे की तेव्हा मी तिथे शेअर केले होते, कारण की एवढी हिस्ट्री तिथे स सेव्ह राहू शकते आपली. सो हे सगळे इन्स्टावरनं फोटो घेतले आहेत, तर तुम्ही नक्की बघू शकता. त्याच्यावरती आपली प्रत्येक डेटनुसार इथं मी म्हणजे नथींची सेल झालेली प्राईज, I mean नथींचे जे फोटो आहेत ते तिथे अपलोड केलेले आहेत. तर पिकॉकचे जे नथी आहेत किंवा ह्या सगळ्या ज्या दिसत आहेत तुम्हाला एकसाथ, या सगळ्या बल्क ऑर्डर्समधल्या आहेत. ज्या सिंगल नथींचे फोटो आहेत जे की असे, या मला सिंगल आलेल्या आहेत ऑर्डर्समध्ये. आणि ज्या अशा दोन ते चार नथी एकत्र असतील त्या मला कॉम्बोमध्ये आलेल्या आहेत. तर मी इथे प्राईस देखील व्हिडिओ प्राईसचे देखील व्हिडिओ शेअर केले होते, मागचे दोन तीन व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये मी नथी कितीला सेल करते, कॉम्बो नथ कितीला सेल करते, किंवा जर अशी बल्कमध्ये आपल्याला ऑर्डर आली तर मी काय डिस्काउंट देते, प्राईस लावते, ह्याचे देखील मी व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते देखील तुम्ही इथे बघू शकता. तर इथे एडी स्टोन ज्या नथी आहेत त्यांचे प्राइसेस देखील मी शेअर केलेले आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. तर या सगळ्या मला सिंगलमध्ये आलेल्या आहेत ऑर्डर्स, काही कॉम्बोमध्ये आलेल्या आहेत. तर स्टार्टिंगला बघा मी जे की संक्रांतीसाठी ऑफर लावली होती बल्क नथींची ऑर्डर जी मला, आणि येस या सगळ्या ज्या ऑर्डर आहेत त्या मला सगळ्या फेसबुकवरून आलेल्या आहेत. ज्या स्टार्टिंगच्या संक्रांत वाणसाठीच्या ज्या दोन बल्क ऑर्डर्स आहेत मोठ्यावाल्या पन्नास पन्नास नथींच्या, त्या मला यूट्यूबवरनं आलेल्या आहेत, ज्या की मी ॲडव्हर्टाइजमेंट केली यूट्यूबवर, त्यानंतरच मला दोन ऑर्डर्स आल्या. आणि बाकी ह्या सगळ्या ज्या एडी स्टोनच्या नथी बघू शकता तुम्ही, किंवा सगळ्या नथी, या सगळ्यांची ऑर्डर मला फेसबुकवरून आलेली आहे. तर तुम्हाला जर हवे असेल की फेसबुकवरून ऑर्डर कशी येते तर त्याचा व्हिडिओ मी नक्की शेअर करेल. जस्ट मला इथे कमेंट करा, मग मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर अशा काही नथींची ऑर्डर मला शॉपमधून देखील आलेली आहे, जे की तुम्ही आता एक कॉम्बोमध्ये फोटो पाहिला असेल, ज्याच्यामध्ये एडी स्टोनपासून ते सिंगल नथीपर्यंत सगळ्या नथी आहेत आणि ज्या सिंगल आहेत त्या मला सिंगलमधनंच ऑर्डर्स आलेल्या आहेत. सो अशा ह्या सगळ्या ऑर्डर्स मला ओळखीशिवाय आलेल्या आहेत. सो आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट करणं गरजेचं असतं, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती असेल तर काहींना इंस्टाग्रामवरनं ऑर्डर्स येतात, बट मला इंस्टावरनं एक दोनच आलेल्या आहेत, ज्या की माझ्या एक फ्रेंड सर्कलमधून आलेल्या आहेत आणि बाकी सगळ्या मला फेसबुक ग्रुपवरनं आलेल्या आहेत. सो ग्रुपवरनं ऑर्डर्स ह्या मी मिळवल्या आहेत या. आणि डिस्काउंट वगैरे आपण तर हा नेहमीच देत असतो, सो तसा डिस्काउंट मी दिला आहे. आणि मी पुण्यामध्ये फ्री शिपिंग देते आणि आउट ऑफ पुणे मी जस्ट फिफ्टी रुपीज charges घेते इथे. तर अशा पद्धतीच्या नथी आहेत. आणि दिवाळीमध्ये जी मला ऑर्डर आली होती, सगळ्यात मोठी ऑर्डर, जी की मला चारशे नथींचीच आलेली होती ऑर्डर, तर ती देखील मी इथे शेअर केली आहे, आपल्या यूट्यूबवरती देखील मी शेअर केलेली आहे. तर ती चारशे आणि ज्या ह्या सगळ्या सिंगल नथी, कॉम्बो नथी अशा सगळ्या मिळून पाचशे नथी. सो अशा पद्धतीने मी नऊशे नथींची क्रॉस इथे केले आहेत. इथे बघू शकता तुम्ही, मी आता चारशे नथींची ऑर्डर कंप्लीट केली होती. त्यानंतर इथे बाशिंगाची ऑर्डर मी इथे कंप्लीट केलेली आहे. आणि आत्ता मी नवीन इथे ऑफर टाकली आहे संक्रांतीची किंवा आपली मार्गशीर्ष वानसाठीची ऑर्डर. सो तेव्हा देखील मला इथे चोवीस नथींची आणि बारा नथींची किंवा पंचवीस नथींची अशी ऑर्डर आली होती. सो ते देखील इथे कंप्लीट झालेले आहे. आणि आता इथे मी जस्ट हे सगळे पॅकिंगचे बॉक्सेस आहेत किंवा माझं बिझनेस कार्ड आहे त्याच्या इथे जस्ट फोटो शेअर करते, कारण की हे स्टार्टिंगला हे सगळे जानेवारीतले फोटोज आहेत हे आपले, कारण की तेव्हाच मला जास्त ऑर्डर आली होती. त्याच्यानंतर मला गणपतीमध्ये एक दोन ऑर्डर्स आलेल्या आहेत. आणि येस, मला मार्च किंवा फेब्रुवारी एंडिंगमध्ये जे लग्नाचे सीझन्स किंवा जाने जूनमध्ये जे सीझन्स आहेत त्याच्यामध्ये मला कॉम्बो नथींची ऑर्डर्स आलेली आहे. आणि त्याच्यानंतर दिवाळीमध्ये मला फक्त जी की चारशे नथींची ऑर्डर आली आहे ती आलेली होती. आणि त्याच्या आधी मला एक दोनच अशा बल्क ऑर्डर्स आलेल्या होत्या, ज्या की फास्टमध्ये मी ते तर पोर्टरच केले मी, कारण की आपल्याला कुरिअर सेवा पण बंद होत्या दिवाळीमध्ये. सो त्याच्या वेळेसच एक दोन ऑर्डर्स आलेल्या आहेत. बाकी सगळ्या ह्या स्टार्टिंगला सीझनेबल लग्नाच्या सीझन्समध्ये ऑर्डर्स आपल्याला येत असतात. तर मी नेहमी असं डबीमध्ये पॅकिंग करून देत असते. सो त्याचे इथे फोटो मी शेअर केले. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ऑर्डर कशी मिळवायची जर तुम्हाला घरबसल्या बिझनेस करायचा असेल आणि आपल्याला ओळखीशिवाय ऑर्डर्स कशा येतील आणि जे आपण प्राईस लावतो त्या प्राईसनुसारच ऑर्डर आपल्याला कशा मिळवता येतील याची माहिती मी नक्की शेअर करेल. जस्ट मला कमेंटमध्ये तुम्ही एकदा विचारा. सो फेसबुक ग्रुप कोणते कोणते आहेत, कोणते ॲक्टिव्ह असतात किंवा आपण कसे ओळखायचे, सो ते देखील मी तुम्हाला नक्की इथे शेअर करेल. तर ह्या सगळ्या ऑर्डर्स इथे माझ्या ह्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि ह्या मी स्वतःहून इथे ऑर्डर्स कंप्लीट केलेल्या आहेत.
जशा की तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला एडी स्टोनमध्ये देखील आहेत. असं नाही की आपण नेहमी सिम्पल किंवा क्रिस्टल नथीमध्ये, कुंदन नथीमध्ये ऑर्डर्स घेतो, नाही, आपण इथे एडी स्टोनमध्ये देखील ऑर्डर घेतो. आणि सेम आपली जी प्राईस आहे, स्टार्टिंग प्राईस माझी चारशेची आहे, चारशेपासून साडेचारशेपासून ते एक हजारपर्यंत आहे नावाच्या नथीमध्येपर्यंत. सो कॉम्बो नथ असली की आपण इथे जी टोटल होती, समजा बाराशेच्या वर टोटल जर गेली तर मी दोनशेचा डिस्काउंट इथं देत असते, कारण की आपलं शिपिंग देखील वाचतं, कारण एकदा शिपिंग करावं लागतं आपल्याला. सो ऑफर देण्यावर आहे आपलं सगळं. ऑफर आपण छान दिली तर आपल्याला आपले कस्टमर देखील जास्त भेटतात, आपला सेल जास्त होतो. सो त्यानुसार हे आहे. आणि शॉपची ऑर्डर्स देखील आली तरी आपण त्या कंप्लीट इथे करू शकतो. सो अशा पद्धतीने इथे मला पूर्ण वर्षामध्ये हे ऑर्डर्स आलेले आहेत आणि आपण इथे नऊशेच्या प्लस ऑर्डर कंप्लीट केलेल्या आहेत. तर कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या नेक्स्ट व्हिडिओसाठी नेक्स्ट इयरमध्ये नक्की छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओ शेअर करा, आवडले असेल तर नक्की लाईक करा. And thanks for watching my this video.